अरे यार, फोनला नेटवर्कच नाहीये.
मग सिम बदला ना.
बरोबर आहे तुमचं. सर्व्हिस प्रोव्हायडरच बदलायला हवा.
मी पण तेच म्हणतोय. म्हणजे बघा ना, सर्व्हिस प्रोव्हायडरचं काम काय असतं? कस्टमरला चांगली सर्व्हिस देणे. त्याचं काम जर तो करत नसेल तर त्याला बदलायलाच हवं, नाही का? आता बघा ना, अंबरनाथची गत सुद्धा अशीच आहे. गेली पस्तीस वर्ष इथल्या सत्ताधाऱ्यांनी म्हणजेच सर्व्हिस प्रोव्हायडरनी ना रस्त्याकडे लक्ष दिलं, ना पाण्याकडे, ना आरोग्याकडे, ना स्वच्छतेकडे. मग त्यांनी जर त्यांचं काम केलं नाहीये तर त्यांना बदलायलाच हवं, नाही का?
बरोबर.
अंबरनाथकरांनो, जागे व्हा आणि आपला सर्व्हिस प्रोव्हायडर बदला. मग बघा विकासाचं नेटवर्क कसं जोमाने चालतंय ते.
भारतीय जनता पक्ष आणि आरपीआय आठवले गट युतीच्या उच्चशिक्षित उमेदवार चार्टर्ड अकाउंटंट सौ तेजश्री विश्वजीत करंजुले पाटील यांना व त्यांच्या सहकाऱ्यांना कमळ निशाणी समोरचे बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.